मित्रांनो नमस्कार. आज आहे 20 जुन आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील वातावरण कसे राहणार आहे, म्हणजेच राज्यातील दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट या ठिकाणी असणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी देखील झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा या ठिकाणी दिसत आहे. तर सर्वात आधी आपण बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे, यामध्ये नंदुरबार आहे, शिरपूर आहे, त्यानंतर धुळे, साक्री, नवापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणजेच मालेगाव, त्यानंतर मनमाड, नाशिकचा आसपासचा परिसर, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, त्यानंतर पैठण आहे, कन्नड आहे, या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जालना, सिल्लोड, कन्नड, पाचोरा आहे, त्यानंतर चिखली, बुलढाणा सोबतच उत्तरेकडे जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहमदनगर, त्यानंतर जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा जोर हा आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा म्हणजे जोरदार पावसाचा अंदाज राहील, तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी देखील झालेला बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नाशिकपासून दक्षिणेकडे इगतपुरी आहे, वाडा आहे, कल्याण व डोंबिवली, खोपोली, जुन्नर, खेड आणि पुणे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा आहे, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर सातारा, कराड, वडूज, विटा, सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग आणि गोकाक या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच तुळजापूर आहे, बार्शी आहे, पंढरपूर, सोलापूर, त्यानंतर अहमदपूर आहे, परळी, कैज, उदगीर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात, सोबतच परभणी देखील असणार आहे. या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात या प्रदेशामध्ये पावसाचा जोर राहणार आहे, म्हणजेच सर्वदूर असा पावसाचा जोर सारखाच राहणार नाही. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी या भागामध्ये बघायला मिळतील. त्यानंतर नांदेड, वाघला, सोबतच सैलू आणि विदर्भामध्ये हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो आपला जो विदर्भाचा उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच अकोला, खामगाव, चिखली, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, सोबतच वर्धा, कोंढाली, आर्वी या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर नागपूर आहे, भंडारा, घोटी आहे, शिवनी, वारशिवनी, गोंदिया, देसाईगंज, गडचिरोली, कापसी, चंद्रपूर, राजुरा, ताडोबा हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. खास करून देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, कापसी, ताडोबा या दरम्यानच्या परिसरामध्ये. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर हा होता दिनांक 20 जुन दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.